नमस्कार, अ, माझं नाव स्वप्नील खै स्वप्नील खैरनार. हे माझे वडील हेमचंद्र खैरनार. यांना अकरा डिसेंबर दोन हजार साली ब्रेन stroke आला होता. त्यामुळे त्यांची लेफ्ट साईडची बॉडी पूर्ण पॅरालाइज झाली होती. अशा कठीण काळात आम्ही त्यांना तातडीने I C यूमध्ये ॲडमिट केलं मानवता हॉस्पिटलला. सहा दिवस ते तिथे ॲडमिट होते I C यूमध्ये. त्यावेळेस अ, त्यांच्यात कोणतीही मुवमेंट नव्हती, आवाज पण पूर्णपणे गेला होता. अशा वेळेस आम्ही भूषण सरांना कॉन्टॅक्ट केला. ते I C यूमध्ये वडिलांना भेटण्यासाठी आले. मग त्यांनी ॲनालाइज केलं की स्थिती काय आहे, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला गाईड केलं की तुम्ही इथे त्यांना घेऊन या. अठरा डिसेंबरपासून त्यांची ट्रीटमेंट स्टार्ट झाली आणि आज अ, इथे आम्हाला एक महिना पूर्ण झाला आहे. आणि त्या दिवसात बघता माझ्या वडिलांची परिस्थिती आणि आज ते स्वतः चालायला लागले, हा फार मोठा फार मोठा बदल आम्ही बघितलेला आहे. आणि त्याच्याच आनंदात वडील पण थोडे भावूक होत आहे. अ, पण एक आनंद आहे की त्यांनी दिलेली केलेली मेहनत डॉक्टरांनी आणि इथल्या स्टाफने दिलेला सपोर्ट, याच्यामुळे आज माझे वडील ठीक झाले. आणि होप सो माझ्यासारखे बाकी जे पण पेशंट इथं आशेने येतात, त्यांचे पण आई वडील जे पण त्यांचे रुग्ण असतील ते लवकर ठीक व्हावे. पॅरालिसिसमध्ये एक गोष्ट काय कायम लक्षात ठेवा, ज्या टायमाला तुम्हाला तुमच्या पेशंटला फर्स्ट ब्रेन stroke येतो त्यानंतरचा चोवीस तास फार महत्त्वाचा असतो. तुम्ही त्याच्या त्या चोवीस तासात त्यांना ॲडमिट करा, प्रायमरी प्राथमिक जी पण अ, गरज आहे ती पूर्ण करा, हॉस्पिटल वगैरे हे ते ते झाल्यानंतर त्यांना फिजिओथेरपी हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो आफ्टर पॅरालिसिस. मग त्यामुळे तुम्ही लवकर माहिती काढा की कुठे चांगल्या प्रकारे फिजिओथेरपी दिली जाते आणि तुम्ही तुमच्या पेशंटला ॲडमिट करा, कारण त्या टायमात हंड्रेड पर्सेंट रिकव्हरीची शक्यता असते. जेवढे दिवस तुम्ही पेशंटला घरी ठेवाल तेवढा हा त्रास वाढत जाईल आणि एक टाईम असा येईल की ते तो शरीराचा अवयव हा काहीच काम करणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या इथं एखादा रुग्ण आहे ज्याला पॅरालिसिस झाला आहे नव्याने किंवा महिना दोन महिना झाला आहे, तुम्ही त्याला लवकरात लवकर फिजिओथेरपी स्टार्ट करा. इथे तुम्ही आणू शकतात. इथे पण अल्पदरात अ, सगळ्या प्रकारची सुविधा दिली जाते, चांगली ट्रीटमेंट दिली जाते. जर तुम्हाला वाटतं की तुमचा रुग्ण लवकर ठेवावा तर तुम्ही त्यांच्याकडे प्लीज काळजी द्या आणि फिजिओथेरपी स्टार्ट करा.